सर्वांना जोहार. मी आदिवासी एकता परिषद मध्ये कार्यकर्ता म्हणून काम करते. माझं नाव पौर्णिमा देवराम परेड. मी पालघरवरून आज ह्या महाराष्ट्र जन आंदोलन मंच इथे मी सहभागी झालेली आहे आणि बऱ्याच जणांचे गोष्टी ऐकल्या किंवा बऱ्याच जणांनी संघर्षाच्याच गोष्टी केलेल्या आहेत. तर आज आपण इथे येऊन आपल्याला असं कळतं की ह्या जीवनामध्ये आपणही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. असं नाही की आपण फक्त आनंदात आहोत, आपल्यालाही खूप दुःख आहे. आणि जेव्हा आपण स्वतःचं दुःख बघतो, स्वतःचं जेव्हा दुःख बघतो तेव्हा फक्त आपल्याला दुःखच जाणवतं. पण निदान तुम्ही गावाच्या बाहेर निघा, गावात निघा, गावाच्या बाहेर निघा किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जा किंवा अजून जिल्ह्यातून पण बाहेर जा, तेव्हा तुम्हाला कळेल की नेमकं दुःख म्हणजे काय आहे. आणि ज्या समाजात समस्या आहेत, खूप मोठ्या मोठ्या समस्या आहेत. आज इथे तुम्ही मला बोलायला दिलं, खूप बरं वाटलं. मी एकच सांगेल, प्रत्येकाचा संघर्ष आहे. वाढवण बंदराविषयी आम्ही पालघरमध्ये खूप सारे प्रकल्प आलेले आहेत. वाढवण बंदर हे त्याचं मुख्य तोंड आहे. जसं की वाढवण बंदर झालं तर जिंदाल बंदर होतं, मुरबे बंदर होतं, टेक्स्टाईल पार्क होतं, रिलायन्स टेक्स्टाईल पार्क, आणि ह्या त्याला सगळ्याला अनुसरून हे सगळे बाकीचे प्रोजेक्ट आहेत. तर आम्हाला वाढवण बंदरच नाही होऊ द्यायचं मिळत. जर का वाढवण बंदरामुळे समुद्र 5000 स्क्वेअर फूटवरती तो जमीन मुरुम किंवा मोठे मोठे जंगल पोखरून आणून ती मातीचा भराव 5000 स्क्वेअर फूटवर करणार आहे. तर साहजिकच जो मच्छीमारांचा जो समुद्र आहे तो सुद्धा तितक्या स्वरूपात नष्ट होणार आहे. आणि त्यासाठी लागणारी जो जमीन माती मुरुम जो आहे तो आदिवासी समाजाचं जे जंगल राखलेलं आहे ते आणून आणि तिथे भराव करणार आहे. मग इथे मच्छीमारांचा सुद्धा ऱ्हास होत आहे आणि आदिवासी समाजाचा सुद्धा ऱ्हास होत आहे. आणि सरकारचं एकच कट आहे, आदिवासी समाजाची ओळख ही जमिनीपासून आहे, मच्छीमारांची ओळख ही समुद्रापासून आहे. तर त्याचा एकच ध्येय आहे की आदिवासी समाजाला जमिनीपासून विस्थापित करणं की ज्याची जेणेकरून जमिनीपासून जी ओळख आहे ती त्याला नष्ट करायची आहे. मच्छीमारांचं सुद्धा तेच आहे, त्यांना मच्छीमारापासून विस्थापित करणं आहे. आता कोणीतरी म्हटलं की मुंबईचे रहिवासी पालघरला विस्थापित करणार आहेत, परंतु आम्हाला पालघरमध्ये इथे सांगितलं जातं की पालघरचे जे वाढवण बंदराविषयी जे मच्छीमारांची घरं विस्थापित होणार आहे ती कुठे नेऊन टाकणार आहे तर जव्हार मोखाडा. तुम्ही विचार करा, मुंबईची माणसं पालघरला, पालघरची माणसं जव्हार मोखाडा. हे चुकीचंच आहे, खूप चुकीचं आहे. मला हेच सरकारला सांगायचं आहे की समुद्र तुम्ही नष्ट करायला पाहता, निसर्गाला हानी पोचवण्याचं तुम्ही हा कारस्थान रचताय. तुम्ही खरंच शेती आता मगाशी धारावीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा म्हटले की धारावीमध्ये प्रत्येक लहान गोष्टी, लहान लहान गोष्टी ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत त्या तयार केल्या जातात. तर ह्या मुंबईमध्ये त्या गोष्टींना स्थान आहे, पण त्या धारावीमध्ये राहणारा माणूस त्यांना नकोय. मग हा आदिवासी समाज, मच्छीमार असू द्या, तेही आता इथे दिलंय शेतकरी कामगाराच्या एकजुटीचा विजय असो. मग आता इथे शेतकरी राहणार आहे का? त्यांना जर का समाजातला आदिवासी समाज नकोय, फक्त त्यांची काय पाहिजे? जमीन पाहिजे. मग जमीन नष्ट केल्यानंतर ते शेतीत जे पिकतं ते तुम्ही कारखान्यामध्ये पिकवणार आहात का? जर का खाण्याच्या लागणाऱ्या वस्तू जमिनीमध्ये पिकून खाऊ शकतो, ह्या कारखान्यामध्ये कुठेही तयार होण्यासारख्या नाहीत. आणि अन्नामुळेच आज आपण जिवंत राहतोय, हवेमुळे आपण श्वास घेतोय, पाण्यामुळे सुद्धा आपण जिवंत राहतो. मग जल जंगल जमीनच आपण नष्ट करायला निघालेलो आहोत. मग आपल्याला कधी ही जी सृष्टी आहे ती आपल्याला कधी जिवंत ठेवू शकते का? आपण नेहमी एक म्हण ऐकलेली आहे की अति तिथे माती. जर का खूप मोठ्या प्रमाणावर आपण निसर्गाची हानी केलेली आहे तर निसर्गाला ती पुन्हा परतफेड ती आपल्याकडूनच करणार आहे. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जोहार.